चाललोय आता हराय काढाय. दरवेळेसप्रमाणे एकवीस पेंड्यांचा हार करतो. तुम्ही बघू शकता, दरवेळेस पोर असायची, यंदा मी आणि आमचा काळा बादशाह दोघं. तर चला आधी हराळी बघू कुठं मिळते चांगली, तिथं काढूया. तर आलो विहिरीपाशी, बघू शकता किती भरली. मोते मार उडी बाबा तू. हराळी आहे तर हुडका लागली. हे बघू शकता माझ्या पाठीमागे ही आमची मका आहे, जे की हे आमचं रान आहे. माझ्या एवढी झाली तर मी इंधन नाही, थोडी त्यांना मी इंदा असतो, आपलं काहीतरी बोलत राहायचं. फुलफा. चला बसूया हराळी काढायला. ह्या साईडला दरवेळेस असती, यंदाही बी असेल. मोते इथं सापडली आता हराळी, इथली काढून घेतो आधी. मस्त आपल्याला एकवीस पेंड्या करायच्या, म्हणजे एका पेंडीत एकवीस काढ आहे, म्हणजे एकवीस पेंडीत चारशे एक्केचाळीस काढ आहे. चला आता करूया सुरुवात. आता सव्वा एक वाजली, किती वेळ लागतो बघूया. माझा दोस्त हे पण आहे माझ्याबरोबर, तिकडे चल. आधी तिथली का भेटूया काही क्षणात. पहिली गाडा सुरुवात केली, तिथं बसलो, ह्याच्यात ठेवायची पाण्यात, म्हणजे ओलावा राहतो आणि हिरवी गार राहते तीन तास तरी. घरी गेल्यावर आई हार करते. काळा मसला आहे तिथं, चाललंय त्याचं काम चालू, आपलं बी चालू चालू. एक झाली, त्याला बांधली वा दोऱ्यानं, सोडायची अशी. अशा आपल्याला जवळजवळ वीस काढायचे. जवळ आसपास आपले आठ झाले, आठ काढायच्या राहिल्यात. जवळजवळ आपले तेरा हराळे काढून झाल्यात. तुम्ही बघू शकतो आमचा मोते तिथंच बसलाय बिचारा. मोते चल थांबा, अजून आठ हराळ्या काढूया मग जाऊया. राहिलेल्या आठ हराळ्या मी इथं काढणार आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळे हराळीचे आणि इथं हे दाखवू सारखा ऊसात जातोय काय बी. अरे लागलं लागलं का बाबा, हळू की हा बस इथं चल. तर आपण आता इथं राहिलेला आठ हराळ्या काढतो. तिकडंच आहे आपली बादली. तर चला मिळूया आता काय थोड्या वेळाने. एक टपाक अशा ह्याच्या तीन ध्रुवा ठेवायच्या एका काडीच्या. अशा एका पिंडीत एकवीस काड्या, तशा आपल्याला एकवीस पेंड्या करायच्या हार करण्यासाठी. मग ते ये ये बाळे चल ये, बस येतं.
शेवटी आपल्या दोन तासाच्या प्रवासानंतर आपले एकवीस हराळ्या काढून झाल्या आहेत. तर चला एकदा मोपूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. तर आता ह्यांचा घरी गेल्यावर हार करून गणपतीच्या आपल्या गळ्यात टाका. तर चला जाऊयात घरी. अशा प्रकारे आपल्या एकवीस हराळ्या काढून झाल्या.